नमस्कार, Meera's Tarse Recipe मराठीमध्ये मनापासून स्वागत. आज आपण gulachi Lapshi करणार आहोत. त्यासाठी गव्हाचा भरडा घरीच तयार करणार आहोत. ते कसा करायचा ते आपण पुढे पाहूया. अंदाजा मी हे पाव किलो गहू घेतलेले आहेत. सध्या पावसाचं वातावरण असल्यामुळे आपल्याला हे गहू गरम करून घ्यायचे आहेत गॅसवरती. कढईमध्ये टाकून हे गहू परतून घेणार आहे. हलके आपल्याला परतून घ्यायचे आहेत, जास्ती भाजायचे नाहीत. गव्हामध्ये थोडा नरमपणा असतो, त्याच्यामुळं मी हे गहू असे भाजून घेणार आहे. याच्यातला नरमपणा निघून जातो असा भाजून घेतल्यामुळे गहू. हे भाजून घेतलेले गहू मी साधारण 5 ते 10 मिनिटांसाठी थंड करायला ठेवलेले होते, जेणेकरून गव्हाला घाम येऊ नये म्हणून. आता हे आपण मिक्सरच्या भांड्याने याचा भरडा करून घेऊया. मिक्सरला हा भरडा बंद चालू बंद चालू करून आपल्याला वाटून घ्यायचा आहे. एकदम मिक्सर चालू ठेवायचं नाही, जेणेकरून भरडा हा एकदम भरडा तांदळाच्या चाळणीने असा चाळून घ्यायचा. हे मी असा गव्हाचा भरडा वाटून घेतलेला आहे. ह्या गव्हाच्या भरड्याचं असं पीठ लागतं म्हणून आपल्याला ते पिठाच्या चाळणीने चाळून घ्यायचं आहे आणि वरती जो राहतो तो भरडा आपल्याला लापशीसाठी वापरायचा आहे. हा दलिया मी वाटून घेतलेला आहे मिक्सरच्या भांड्याने. हे गहू आपण भाजून घेतल्यामुळे अगदी 2-3 महिने सहज टिकतो. आणि हे ताटामध्ये खाली पडलेला जो रवा आहे जाडसर, तो आपण शिरा करतानाही उपयोगात आणू शकतो. 2 मोठे चमचे तूप घालून घेऊया Lapshi करण्यासाठी कुकरमध्ये. हा भरडा असा तुपावरती आपण परतून घेऊया. हे असा परतून घेतल्यामुळे लापशीला टेस्ट ही खूप छान येते, त्याच्यामुळं खमंग असा आपल्याला हे भरडा असा परतून घ्यायचा आहे तुपावरती. लापशीचा जो कण आहे तो मऊ आणि लुसलुशीत असा शिजून तयार होतो. मी 2 ग्लास पाणी गरम करत ठेवलेलं आहे. लापशीमध्ये उकळलेलंच पाणी टाकायचं आहे, त्याच्यामुळे Lapshi ही मऊ लुसलुशीत अशी तयार होते. हा भरडा खमंग असा परतून झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये गरम पाणी घालून घेऊया. हे गरम पाणी टाकते वेळेस गॅसची फ्लेम ही कमीच ठेवायची, जेणेकरून आपल्या हातावरती उडणार नाही हे पाणी, याची काळजी घ्यायची. हे असं आता पाणी टाकल्यानंतर आपण हे एकजीव करून घेऊया आणि कुकरच्या साधारण 4 शिट्ट्या करून घेऊया. कुकरच्या 4 शिट्ट्या करून झालेल्या आहेत. मस्त अशी शिजलेली आहे ही Lapshi. आता याच्यामध्ये मी 1 वाटी गूळ घालत आहे. तुम्हाला जसं गोड आवडतं तसं तुम्ही याच्यामध्ये गूळ ॲड करा. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे याच्यामध्ये गूळ ॲड करा. हे असं आपल्याला एकजीव करायचं आहे पळीच्या साहाय्याने.
मस्त अशी शिजलेली आहे ही Lapshi. आता याच्यामध्ये आपण एक अर्धा चमचा वेलची पूड घालून घेऊया. तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही तर नाही घातली तरी चालतंय. एक अर्धा चमचा मी घातलेली आहे वेलची पूड. आता याच्यानंतर आपण रोस्ट केलेले ड्रायफ्रूट टाकून घेऊया. हे मी अगोदरच रोस्ट करून ठेवलेले होते. मी बदाम आणि खोबऱ्याचे काप टाकलेले आहेत सुक्या. तुम्ही हवं तर ओल्या खोबऱ्याचे याच्यामध्ये काप टाकू शकता, ते पण खूप छान लागतात. परत हे असं एकजीव करून घेऊया. आता आपण हे एक साधारण 2 ते 3 मिनिट आपण हे गॅसवरती ठेवून देऊया झाकून. ही Lapshi मी प्रेशर कुकरमध्ये केलेली आहे. वेळही अगदी कमी लागतो Lapshi तयार करण्यासाठी. ही मी आता सर्व केलेली आहे. ही अशी Lapshi तुम्ही घरी अवश्य ट्राय करून पहा. कशी झाली ती मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग अशाच नवनवीन recipe सह आपण पुन्हा भेटू. तोपर्यंत धन्यवाद.